24 रोजी सकल मराठा समाजाने महाराष्ट्र बंदचं आव्हान केलं होतं. त्या महाराष्ट्र बंदच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने सुद्धा नांदेड बंद पुकारलेला आहे. नांदेड बंद पुकारण्याच्या पाठीमागली पार्श्वभूमी जर तुम्हाला सांगायची झाली, 27 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाशी, नवी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी एक आम्हाला अधिसूचनेचं परिपत्रक दिलं होतं. त्या परिपत्रकामध्ये मनोज जरांगे पाटलांना आश्वासित केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा समूळ मुद्दा निकाली काढण्यासाठी शासन हे सकारात्मक असून सगळे सोयऱ्याचा कायदा बनवण्यासाठी शासनाने 21 दिवसाच्या नंतर हरकत ना हरकती मागवल्याच्या नंतर एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणामध्ये सगळे सोयऱ्याचा कायद्याचा अवलंब करण्यात येईल आणि त्याची अंमलबजावणी करून सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा तात्काळ जात कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. परंतु आज 21 दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा शासनाने अधिवेशन बोलावलेलं नाही किंवा त्याची नोटिफिकेशन सुद्धा काढलेलं नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी शासनाचा रोष व्यक्त करत मागच्या 10 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेत. आमरण उपोषणाला बसल्यावर सुद्धा आज त्यांच्या किडनीवर स्वेलिंग असल्यावर सुद्धा 4 दिवसापासून पाणी नाही, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, तरी या शासनाने सपशेल त्यांच्याकडे डोळेझाक केली. कुठेही त्यांच्या मागणी मान्य करण्यासाठी शासन एक पाऊल पुढे येत नाही. म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने आज महाराष्ट्र बंदचं आव्हान करण्यात आलं होतं. पुढील आंदोलनाच्या मुख्यमंत्र्यांना सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना, राज्याच्या गृहमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नांदेड जिल्ह्याचा एक मराठा सेवक म्हणून, जरांगे पाटलांचा एक सेवक म्हणून सांगावं वाटतं की 27 तारखेला मराठ्याच्या अंगावर उधळलेला गुलाल तुम्ही विसरू नका. एकदा कदाचित त्या गुलालाचा अपमान जर सरकारच्या वतीनं झाला तर त्या गुलालाची रक्तरंजित क्रांती व्हायला वेळ लागणार नाही, कारण मराठ्यांनी लढाया लढणं सोडले नाहीत. म्हणून शासनाला विनंती आहे, तात्काळ एक दिवशी अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा अंमलबजावणी करा. आंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातले सरसकट गुन्हे वापस घ्या आणि मागण्यांचं निवेदन परिपत्रक तुम्ही आम्हाला जे दिलं होतं, सूचना अधिपत्रक जे तुम्ही दिलं होतं, त्या सूचनेचे अधिपत्रकाची कायद्यात रूपांतर करून परिपत्रक काढा आणि एक दिवशी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर करा, एवढीच आमची विनंती आहे.
पूर्ण महाराष्ट्र बंदचं आव्हान केलेलं आहे आणि जरांगे पाटलाची तब्येत अतिशय गंभीराने म्हणजे नाकातून रक्तस्राव होत आहे. हे सरकारला याची काळजी नाही. गेल्या म्हणजे 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले जरांगे पाटील जर उद्या त्यांचं जर बरं वाईट झालं तर सकल मराठातर्फे सरकारला इशारा करण्यात येईल की तुम्ही राहताल का ना राहताल याची तर मी गॅरंटी देणार नाही, पण अवघड प्रश्न होणार आहे एवढं तुम्हाला मी सांगतो. तुम्ही तुमची कुरघोडी चालत राहा. गेल्या 2 वर्षापासून तुमची कुरघोडी आम्ही बघत राहिलो, पण सामान्य माणसाच्या जनतेकडं तुमचं लक्ष नाही, आमच्या समाजाकडं आमचं लक्ष नाही. तुमचं एक काहीतरी कागद द्यायचा आणि काहीतरी मराठ्यांचा खेळ करायचा, हे बंद करा. कुठेतरी हे बंद झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तुम्हाला आमचा हिसका दाखवून देऊ, हे तुम्हाला मी आज इशारा देतो. आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना आज माझा इशारा आहे, तुम्ही जर हे खेळ करत असाल तर तुम्ही आज मराठ्यांसोबत दगाफटका करताय, एवढं लक्षात ठेवा.